मृत्यू ही अंतिम गोष्ट असते, पण जर कोणाच्या मृत्यूनंतर दोनदा अंत्यसंस्कार झाले तर? पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांच्यावरती एक नाही तर दोन वेळा अंत्यसंस्कार करण्यात आले. इतिहासात ही घटना नोंदली आहे, पण फार थोड्या लोकांना याची माहिती आहे. आज आपण उलगडणार आहोत या गूढ आणि विस्मृतीत गेलेल्या सत्याची गोष्ट. ही जुलै 1948ची गोष्ट आहे. जिना आजारी होते. त्यांना टीबीचा त्रास होता. अशा स्थितीत कोणीतरी त्यांना झियारतला जाण्याचा सल्ला दिला. त्यांना कुणी हा सल्ला दिला हा पाकिस्तानमध्ये एक मोठा प्रश्न आजही आहे. जिना झियारतला गेले. झियारत हा बलुचिस्तानचा उंचावरील प्रदेश आहे. त्याच्या सभोवताली घनदाट पाईन जंगले आहेत. त्यामुळे येथे खूप थंडी होती. हे हवामान जिना यांच्या आरोग्यासाठी चांगले नव्हते. जिना खूप आजारी पडले. त्यांना अन्न पचत नव्हतं, त्यामुळे त्यांना काहीही खाण्याची इच्छा होत नव्हती. एके दिवशी डॉक्टरांनी जिना यांची बहीण फातिमा जिना यांना सांगितले, तुमच्या भावाला जेवणासाठी तयार करणे महत्त्वाचे आहे. मला सांगा, त्यांचे आवडते अन्न काय आहे? फातिमा जिना म्हणाल्या, मुंबईत एक स्वयंपाकी असायचा, ज्याचे जेवण जिना खूप आनंदाने खात असत. पण पाकिस्तानच्या निर्मितीनंतर तो स्वयंपाकी कुठेतरी निघून गेला होता. तो कुठे गेला याबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही. हे ऐकून डॉक्टर यांनी पंजाब सरकारला स्वयंपाकी शोधण्याची विनंती केली. ते जिना होते आणि हे पाकिस्तान होते, म्हणून सरकारनं स्वयंपाकी शोधण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. स्वयंपाकी फैसलाबादमध्ये सापडला. त्याला ताबडतोब जियारतमध्ये पाठवण्यात आले. जिना यांना याची काहीच कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी जिना यांना जेवणाच्या टेबलावर आणण्यात आलं. जिना यांनी जेवण चाखलं. चव इतकी छान होती की त्या दिवशी जिना चांगले जेवले. आणि मग त्यांनी विचारलं, आज जेवण कोणी बनवलं? मग फातिमा जिना यांनी त्यांना सांगितलं, सरकारने त्यांचा आवडता स्वयंपाकी पाठवला आहे. जिना यांनी त्यांच्या बहिणीला विचारलं की या स्वयंपाकीला शोधून येथे पाठवण्याचा खर्च कोणी उचलला आहे? जेव्हा त्यांना सांगण्यात आलं की हे काम पंजाब सरकारनं केलं आहे, तेव्हा त्यांनी स्वयंपाकीशी संबंधित फाईल मागवली. त्यांनी त्यावर लिहिले, गव्हर्नर जनरलच्या पसंतीचा स्वयंपाकी आणि जेवण पुरवणे हे सरकारच्या कोणत्याही विभागाचे काम नाही. खर्चाचे विवरणपत्र तयार केले पाहिजे, जेणेकरून मी ते माझ्या स्वतःच्या खिशातून देऊ शकेन. 11 सप्टेंबर 1948 दुपारी 4:15 वाजले होते. पाकिस्तानातील मौरीपूर विमानतळावर एक विशेष विमान उतरलं. जिना याच विमानात होते. सुमारे एक वर्षापूर्वी जिना मौरीपूरला आले तेव्हा लाखो लोकांचा जमाव त्यांना भेटण्यासाठी आला होता. पण त्या दिवशी विमानतळ रिकामं होतं. जिना स्ट्रेचरवर होते. त्यांना लष्करी रुग्णवाहिकेत ठेवण्यात आले होते आणि रुग्णवाहिका मंद गतीने पुढे सरकली. कराचीच्या रस्त्यांवरती या रुग्णवाहिकेला फक्त अर्धा तास प्रवास करावा लागला. पण रुग्णवाहिका मध्येच थांबली. पेट्रोल संपल्याचं आढळलं. जिना यांनी देशासाठी सर्वस्व अर्पण केलं होतं.
त्या देशाच्या राजधानीतील एका रस्त्यावरती जिना प्रचंड उष्णतेत रुग्णवाहिकेत पडले होते. त्यांची प्रकृती इतकी वाईट होती की त्यांच्या चेहऱ्यावर पसरलेल्या माशा काढण्याचीही ताकद त्यांच्यात नव्हती. त्यांची बहीण फातिमा आणि एक नर्स हे काम करत होत्या. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर दुसरी रुग्णवाहिका आली. जिना यांना गव्हर्नर जनरलच्या बंगल्यात नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांच्या तपासणी केली. जिना यांची प्रकृती गंभीर होती. तरीही जिना यांच्यावरती उपचार करण्याऐवजी डॉक्टर त्यांना त्यांच्या बहिणीच्या देखरेखीखाली सोडून निघून गेले. 2 तासांनी जिना शुद्धीवर आले. फातिमा जिना त्यांच्या शेजारी बसल्या होत्या. जिना यांनी मान हलवली आणि त्यांना जवळ येण्यास सांगितले. फातिमाने तिचा कान जिनांच्या तोंडाजवळ आणला. सर्व ताकद असूनही जिनांच्या तोंडातून फक्त 2 शब्द बाहेर पडले, जवळजवळ कुजबुजतच, फातिमा खुदा हाफिज. यानंतर जिनांनी कायमचे डोळे मिटले. जिनांचे शेवटचे शब्द हे होते की आणखी काही. यावर नंतर पाकिस्तानमध्ये खूप गोंधळ उडाला. जिया उल हकच्या काळात जिनांनी एक डायरी सादर करण्यात आली. त्यानुसार जिनांनी मरताना इस्लाम पाकिस्तान म्हटले होते. नंतर ही डायरी देखील नाकारण्यात आली. जेव्हा जिना पाकिस्तानात पोहोचले तेव्हा ते खूप आजारी होते. त्यांना बराच काळ टीबीचा त्रास होता. तरीही त्यांनी धूम्रपान करणे सोडले नाही. क्रेव्हन ए हा त्यांचा आवडता सिगरेट ब्रँड होता. ही सिगरेट नंतर त्यांच्या फुफ्फुसाच्या कर्करोगाचं कारण बनली. जिना यांच्या आजाराबद्दल कुणालाही माहिती नव्हती. त्यांच्या बहिणीलाही याबद्दल खूप उशिरा कळले. फातिमा जिना यांनी जिना यांनी योग्य उपचार घ्यावेत अशी इच्छा होती, पण जिना डॉक्टरांना घाबरत होते. आजारी असूनही ते सूटबूट घालून कार्यक्रमांना जात असत, जेणेकरून कुणालाही त्यांच्या आजाराची कल्पना येऊ नये. त्यांना तंदुरुस्त आणि चांगले दिसण्याचे इतके वेड होते की जेव्हा ते चालत नसत तेव्हाही त्यांनी त्यांच्या बहिणीला सूट आणि बूट घालायला लावले आणि खिशात रुमाल ठेवून स्ट्रेचरवर ठेवले. जिना म्हणाले की पाकिस्तानात इतके काम आहे की ते आजारी पडू शकत नाहीत. त्यांना कदाचित असे वाटेल की जर ते बेडवर पडले तर ते उंबरठ्यावर ढकलले जातील आणि मग पाकिस्तान मार्गावरनं घसरेल. फातिमा जिना यांनी एक पुस्तक लिहिले, त्याचे नाव माय ब्रदर. हे पुस्तक बराच काळ पाकिस्तानात प्रकाशित होऊ शकले नाही, परवानगी मिळाली नाही. नंतर जेव्हा हे प्रकाशित झाले तेव्हा त्यातील अनेक महत्त्वाचे भाग वगळण्यात आले, ज्या भागात फातिमा पाकिस्तानी सरकारवरती टीका करत होत्या. या पुस्तकात फातिमा जिना यांनी लिहिलं आहे की त्यांचे जवळचे लोक त्यांच्या मृत्यूची वाट पाहत होते. त्यांच्या हयातीत जिना मोठ्या प्रमाणात एकाकी पडले होते. त्यांच्या शेवटच्या काळात अनेक जवळचे लोक त्यांना भेटायला जायचे, पण फक्त जिना यांच्या आत किती जीव शिल्लक आहे हे जाणून घेण्यासाठी. ते जिना यांच्या मृत्यूची वाट पाहत होते. पाकिस्तानच्या इतिहासात जिनांचा मृत्यू हा एक मोठा प्रश्न आहे. असे अनुमान लावणाऱ्यांची संख्या कमी नाही की कदाचित जिनांचा मृत्यू कट रचला गेला असेल.
किंवा किमान त्यांना मृत्यूदंडाची परवानगी देण्यात आली असेल. या अटकळामागे अनेक कारणं आहेत. जिनांच्या मृत्यूनंतर 2 वर्ष फातिमा जिना यांना कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात बोलण्याची परवानगी नव्हती. जिनांची तिसरी पुण्यतिथी 1951मध्ये आली. त्यानंतर फातिमाला पाकिस्तान रेडिओ संदेश देण्याची परवानगी देण्यात आली. फातिमाने तिच्या रेडिओ संदेशात जिनांच्या मृत्यूच्या दिवशी रुग्णवाहिका थांबल्याचा उल्लेख करण्याचा सुरुवात करताच प्रसारण बंद करण्यात आलं. फातिमाला आयुष्यभर शंका होती, त्या दिवशी रुग्णवाहिकेत पेट्रोल विनाकारण संपलं नाही, उलट ते कदाचित एक कट होता. जिना यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर खूप अनिर्णित होते. जिना यांच्या डॉक्टरांना माहीत होतं की त्यांची प्रकृती खूप खराब आहे. टीबीचे निदान होण्यापूर्वी जिना यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत आहे, तरीही डॉक्टरांनी त्यांना क्वेट्टाला जाण्याचा सल्ला दिला. क्वेट्टाचे हवामान त्यांच्यासाठी चांगले राहील असे सांगून नंतर त्यांना क्वेट्टाहून झियारतला पाठवण्यात आले. झियारतचे थंड हवामान त्यांना अनुकूल राहील असे सांगून जिना यांना रेशमी पायजमा घालून झोपण्याची सवय होती. ते रात्रभर अंथरुणावर थरथर कापत असत. थंडीत जिना यांचा टीबी वाढला. त्यांना न्यूमोनिया देखील झाला. संसर्ग खूप वाढला. नंतर त्यांना क्वेट्टा येथे आणण्यात आलं. त्यानंतर काही दिवसांनी त्यांना कराची येथे आणण्यात आलं. इतक्या वाईट स्थितीत, इतक्या प्रवासामुळे त्यांची प्रकृती बिघडली. क्वेट्टा येथे राहताना अनेक आठवडे अंथरुणाला खिळल्यानंतर त्यांची प्रकृती थोडीशी सुधारत होती. पण या काळात डॉक्टरांचा सल्लाही आश्चर्यकारक होता. फातिमा जिना त्यांच्या पुस्तकात सांगतात, एकदा जिना यांनी त्यांच्या डॉक्टरांना विचारले, डॉक्टर, मला सिगारेट ओढायला आवडते. मी बऱ्याच दिवसांपासून धूम्रपान करत नाही. आता मी धूम्रपान करू शकतो का? डॉक्टर इलाही बख्श यांनी आश्वासक स्वरात म्हटले, हो साहेब, दिवसातून एक सिगारेट ओढून सुरुवात करा, पण धूर श्वासाने घेऊ नका. जिना यांच्या शरीराची छेडछाड करण्यात आली, पण जिना यांच्या ओळखीशी, त्यांच्या व्यक्तिमत्वाशी त्याहूनही मोठी छेडछाड करण्यात आली. जिना यांच्या व्यक्तिमत्वात एक विरोधाभास होता. पाकिस्तानची स्थापना होईपर्यंत जिना मुस्लिम मुस्लिम असा आरोप करण्यात कधीही थकले नाहीत. पाकिस्तानची कल्पना अशी होती की हिंदू आणि मुस्लिम एकत्र राहणं अशक्य आहे. पण जेव्हा पाकिस्तानची स्थापना झाली तेव्हा जिना धार्मिक कट्टरतेनं त्रस्त होऊ लागले. जिना स्वतः कधीही धार्मिक नव्हते. ते पारसी रतनबाईच्या प्रेमात पडले. ते डुकराचे मांस खात असत, जे मुस्लिमांसाठी हराम मानले जाते. ते दारू पित असत. असे म्हटले जाते की त्यांनी कधीही दिवसातून 5 वेळा नमाजही केला नाही. 11 ऑगस्ट 1947 रोजी दिलेल्या भाषणातही जिना त्यांच्या द्वैत्वाची झलक दिसून येते. तेथे बोलताना जिना म्हणाले, तुम्ही स्वतंत्र आहात, तुम्ही तुमच्या मंदिरात जाण्यास स्वतंत्र आहात, तुम्ही तुमच्या मशिदीत जाण्यास स्वतंत्र आहात, या देशातील कोणत्याही प्रार्थनास्थळी जाण्यास तुम्ही स्वतंत्र आहात.
तुम्ही कोणत्याही धर्माचे असू शकता, तुम्ही कोणत्याही जातीचे, कोणत्याही पंथाचे असू शकता. तुमचा धर्म, तुमची जात किंवा तुमचा पंथ याचा सरकारच्या कामकाजाशी काहीही संबंध नाही. पाकिस्तानच्या दृष्टीनं त्यांच्या देशातील प्रत्येक नागरिक समान आहे. जिना यांच्या प्रतिष्ठेमुळे कुणीही त्यांच्या विधानाचे खंडन करू शकले नाही. परंतु वास्तविकता अशी होती की या भाषणानं मुस्लिम लीगला घाम फुटला होता. या भाषणानंतर कराचीतील प्रेसना जिना यांच्या भाषणाचा हा भाग छापू नये असे निर्देश देण्यात आले. मुस्लिम लीगच्या नेत्यांना जिना यांच्या विचारसरणीचा धर्मनिरपेक्ष भागाला प्रसिद्धी मिळू नये अशी इच्छा होती. मुस्लिम लीगनं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. जिना यांच्या मृत्यूनंतरही हा प्रयत्न सुरूच राहिला. जिना दारू पितात, डुकराचे मांस खातात हे तथ्य लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. नंतर जिया उल हक याच्या 11 ऑगस्ट रोजी भाषण देताना जिना शुद्धीवर नसल्याचे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. असे म्हटले जाते की पाकिस्तान सरकारनं एकदा दीना वाडिया यांच्याशी संपर्क केला होता. दीना न्यूयॉर्कमध्ये राहत होती. तिला असे म्हणण्यास सांगण्यात आले की तिच्या वडिलांनी कधीही दारू पिली नाही, कधीही डुकराचे मांस खाल्ले नाही. दीना वाडिया हे सांगण्यास नकार देतात अशी ही एक कथा आहे. असे म्हटले जाते की दीना यांनी नकार दिला तेव्हा तिला पाकिस्तानी सरकारनं धमकी दिली होती. तिला हे कुणालाही सांगू नका असे सांगण्यात आले होते. जिना शिया होते. त्यांचे आजोबा काठियावाडी हिंदू होते. त्यांचे नाव पुंजा गोकुळदास मेघजी ठक्कर होते. त्यांनी धर्म बदलला होता. ते मुस्लिम झाले होते. इस्माइली हा इस्लाममधीलच एक पंथ आहे. मुस्लिमांमधील सर्वात छळ झालेल्या समुदायांपैकी एक. बहुतेक मुस्लिम त्यांना मुस्लिम मानत नाहीत. पूर्वी गुजरातमध्ये त्याचा मोठा प्रभाव होता. म्हणजेच आपण ज्या काळात बोलत आहोत ते तिथेच सुरू झाले. जिना यांचे आजोबा इस्माइली झाले होते. नंतर जिना यांनी शिया इस्लाम स्वीकारला. पण जिना शिया असणं ही पाकिस्तानी सरकार आणि मुस्लिम लीगसाठी लज्जास्पद बाब होती. जोपर्यंत पाकिस्तानच्या निर्मितीसाठी संघर्ष सुरू होता तोपर्यंत हा मुद्दा समोर आला नाही. पण पाकिस्तानच्या निर्मितीनंतर जिना शिया असणं हे अनेकांना पाकिस्तानच्या प्रतिष्ठेवर डाग वाटू लागलं. जिना यांची शिया ओळख लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांच्या मृत्यूनंतर जिना यांचे अंतिम संस्कार दोन वेगवेगळ्या प्रकारे करण्यात आले. एक जे त्यांची बहीण फातिमा जिना यांनी केले, दुसरे जे पाकिस्तान सरकारने केले. प्रथम फातिमा आणि काही जवळच्या मित्रांनी शिया परंपरेनुसार गुप्तपणे त्यांचे अंतिम संस्कार केले. जिना यांच्या पार्थिवाला आंघोळ घालण्यात आली. त्यानंतर गव्हर्नर जनरल त्याच बंगल्यात जिथे जिना यांनी शेवटचा श्वास घेतला होता, त्यांनी नमाज ए जनाजा पठण करण्यात आली. त्यावेळी त्या खोलीत फक्त 3-4 शिया उपस्थित होते. लियाकत अली खान सुन्नी असल्यानं ते खोलीबाहेर उभे होते. शिया रीतिरिवाजानुसार हे अंतिम संस्कार केल्यानंतर फातिमा यांनी जिना यांचा पार्थिव पाकिस्तान सरकारला सोपवले.
पाकिस्तान सरकार इतिहासातून लोकांच्या मनातून जिना शिया असल्याची आठवण पुसून टाकू इच्छित होते. म्हणून एका अधिकृत कार्यक्रमात जिना यांना राज्य सन्मानानं अंतिम निरोप देण्यात आला. परंतु सुन्नी परंपरेनुसार मृत्युमुखी पडलेली व्यक्ती काय होती आणि त्यांचा काय विश्वास होता हे देखील विचारात घेतले गेले नाही. भारतात जिना यांना कोणत्याही दृष्टिकोनातून पाहिले जात असले तरी ते पाकिस्तानचे सर्वात मोठे नेते आहेत. पाकिस्तानच्या निर्मितीसाठी जिना यांनी आपले मन आणि आत्मा ओतले. त्यांनी त्यांचे प्रिय मुंबई सोडली आणि त्यांनी आपले घर सोडले आणि पाकिस्तानची स्थापना झाल्यानंतर जे काही करता येईल ते करत राहिले. त्यांना तराजूत तोलण्यात आलं. कलाटच्या राजानं पाकिस्तानसाठी निधी दान केला. त्यांनी सांगितले की ते जिना यांच्या वजनाइतके सोने दान करतील. पातळ जिना 40 किलो वजनाचे होते. कलाटच्या खाननं 40 किलो सोनं दान केलं. त्यानंतर फातिमा जिना यांना तराजूत बसवण्यात आलं. कलाटच्या राणीनं फातिमाला एक हार दिला. त्या काळात त्याची किंमत 10 लाख रुपये होती. जिना यांचे अंत्यसंस्कार दोन वेगवेगळ्या प्रकारे करण्यात आले. एक जी त्यांची बहीण फातिमा यांनी केलं आणि दुसरं जे पाकिस्तान सरकारने केलं. जिना त्यांच्या एका भाषणात म्हणतात की पाकिस्तान कदाचित इस्लामिक रिपब्लिक असेल, पण आम्ही पाकिस्तान फक्त मुस्लिमांसाठी बनवलेला नाही. पाकिस्तान हा असा देश आहे जिथे सर्वांना समान अधिकार असतील, जिथे धर्म, त्वचेचा रंग किंवा आर्थिक स्थितीच्या आधारावर तुमच्याशी भेदभाव केला जाणार नाही. येथे सर्वांना समान अधिकार असतील. अल्पसंख्याकांना त्यांच्या धार्मिक रीतिरिवाजांचे पालन करण्याचे आणि त्यानुसार जगण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असेल. याउलट जिना यांच्यानंतर पाकिस्तानात अल्पसंख्याकांना कसे वागवले गेले हे सर्वांना माहीत आहे. पाकिस्तानच्या उर्वरित राज्यकर्त्यांनी सरकारच्या धार्मिक पक्षपाताचे समर्थन करण्यासाठी जिना यांचे नाव खूप चांगल्या प्रकारे वापरले. झिया उल हकच्या काळात सरकारी माध्यमांमध्ये जिना यांचे फक्त तेच विधान प्रकाशित झाले होते ज्यात इस्लामचा उल्लेख होता. 1944मध्ये काढलेला जिना यांचा एक फोटो कराची विमानतळावर लावला जात असे. या फोटोमध्ये जिना यांनी सूट आणि बूट घातले होते, पण झिया उल हकच्या काळात तो काढून टाकण्यात आला आणि जिना यांनी शेरवानी घातलेला एक फोटो लावण्यात आला. हे जिना यांच्या व्यक्तिमत्वातील एक महत्त्वाच्या भागाचे खंडन होते. पाकिस्ताननं त्यांच्या महान नेत्याला व्यंगचित्रात रूपांतरित केले. तथापि जिना देखील दोषी होते. त्यांनी स्वीकारलेल्या धार्मिक फुटीरवादामुळे अखेर तेच बळी पडले. नंतर त्यांची बहीण फातिमा जिना यांनीही असेच वागवले गेले. जुलै 1965मध्ये जिनांच्या मृत्यूनंतर सुमारे 16 वर्षांनी आबिदा हुसेन नावाची एक महिला फातिमाला भेटायला आली. फातिमा तिला म्हणाली, जर माझ्या भावाला हे सर्व घडेल असे माहीत असते तर त्यानं पाकिस्तान निर्माण करण्यासाठी इतके कष्ट केले असते का? त्याला असा देश निर्माण करायचा होता ज्याचे स्वतःचे संविधान नव्हते, जिथे न्याय नव्हता, जिथे तज्ज्ञ चापलूस शक्तिशाली बनले आणि प्रामाणिक आणि आदरणीय लोक मागे राहिले. जर पाकिस्तान असे होणार असेल तर पाकिस्तान निर्माण करणे ही चूक होती. मोहम्मद अली जिना यांच्या मृत्यूनंतर धर्म आणि राजकारण यांच्यातला संघर्ष पुन्हा एकदा उघड झाला. अंत्यसंस्कार म्हणजे एका जीवाची अखेर, पण कधीकधी ती अखेर ही सोपी नसते. ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते की इतिहास केवळ घटना नसतो, तर शिकवणही असते. एका देशाचा नेता, पण शेवटी धर्माचा गोंधळ त्याच्या मृत्यूपाशीही थांबला नाही. ही गोष्ट इतिहासाची आहे, पण शिकवण आजही लागू होते. माणूस मोठा की धर्म? विचार करा आणि शेवटी इतिहासातून शिकायला विसरू नका. अजून कितीतरी विसरलेल्या सत्याचा शोध आपण घेणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.